नमस्कार, मी विलास साखरकर बोलतो. माननीय श्री आमचे लाडके मोर्शी मतदारसंघाचे आमदार चंदूभाऊजी यावलकर यांना धन्यवाद द्यायचो. तर आमची श्री प्रवीण भाऊ सावरकर यांना जे स्वीकृत नगरसेवक पदी ज्यांनी जे नियुक्ती करून दिली त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि त्यांच्या ज्या विश्वास आल्या, त्यांनी जो विश्वास प्रवीण भाऊ यांच्यावर जो दिला, हा विश्वास कधीही तडा देऊ शकणार नाही प्रवीण भाऊ, अशी मी त्यांना अपेक्षा करतो. आजपर्यंत एकही आमदार एवढ्या दिवसाचे आमचे लोक त्याच्यासोबत राहूनही त्यांनी असा विश्वास दाखवला नाही, परंतु एकमेव आमदार आमचे लाडके चंदूभाऊ यावलकर जो त्यांनी आमच्या नाभिक समाजावर विश्वास दाखवला तो खरोखर मनापासून आभार योग्य आहे. आणि आजपर्यंत आमच्या तिथं समाजातला एकही नगरसेवक नव्हता, तो आज भाऊंनी आम्हाला एक नगरसेवक स्वीकृत सभापत म्हणून सभा सभासद म्हणून तिथं जो दिला हा खरोखर मानाजुक्त आहे. आणि आम्ही सर्व नाभिक समाज त्यांच्यासोबत आहोत. तसेच आमचे प्रवीण भाऊ त्यांच्या कोणत्या गोष्टीला अशा तडा देणार नाही. खूप आनंद खूप आनंदी आहो आम्ही. आम्ही समाजधारक त्यांचे खूप ऋणी आहोत. चंदूभाऊ यांनी खूप आमच्यावर जो विश्वास दाखवला आमच्या समाजाप्रती, त्यांच्याबद्दल आम्ही पुरे समाज बांधव आमचे खूप आम्ही त्याचे आभार मानतो त्यांचे. आणि चंदूभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. प्रवीण भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
मी राजू रामदासजी बाभुळकर, महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा माजी सदस्य आणि वरुड दुकानदार संघटनेचा सदस्य आणि संत नगाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्टचा सदस्य श्री आदरणीय चंदूभाऊजी यावलकर यांनी आमच्या समाजातील एका गरीब मुलाला सभागृहात पाठवलं आणि हा प्रवीण सावरकर हा अतिशय मनमिळाळू आणि धड धडधडीचा व्यक्तिमत्व असणारा आमचा समाज बांधव आहे. तो नक्कीच समाजाप्रती त्याला आस्था आहे. तो समाजातील कामे तर करेलच, परंतु वरुड शहरातील जे काही क कामे असतील ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि नाविन्यपूर्ण असे कामं करतील अशी मी या ठिकाणी माझ्यातर्फे चंदूभाऊला यांना मी ग्वाही देतो. सभागृहामध्ये आमच्या समाजाला जे प्रतिनिधित्व दिलं, बरेच वर्षापासून आमच्या समाजाला कुठेच प्रतिनिधित्व नव्हतं. सामाजिक क्षेत्र असो की राजकीय क्षेत्र असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये आमचा समाज बरेच वर्षापासून मागे पडत आहेत. ओबीसीत असूनही सुद्धा आम्ही मागे पडत आहोत, परंतु माननीय आमदार साहेबांनी आमच्या समाजाला जे प्रतिनिधित्व दिलं, या प्रतिनिधित्वात साठी मी आमदार साहेबांचा सदैव ऋणी राहील.
मी रितेश वासुदेवराव धानोरकर, नाभिक दुकानदार संघटनेचा वरुड शहराध्यक्षाचा अध्यक्ष. आदरणीय चंदूभाऊ यावलकर यांनी एक अल्पसंख्याक समाजातले आमचे प्रवीण भाऊ सावरकर यांना एक चान्स दिला, त्याबद्दल त्यांचे आमच्या संघटनेतर्फे म्हणा, आमच्या समाजातर्फे खूप खूप आभार आहे. नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आमच्या समाजाचा एक व्यक्ती तिथे बसेल, त्यामुळे आम्हाला खूप खूप अभिमान आहे त्याचा. प्रवीण भाऊंना पद देऊन एवढं मोठं काम केलं काय आम्ही बोलू शकत नाही एवढं. आम्हाला खूप सगळ्या समाजा लोकांना आनंद झाला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहे.
माझं नाव मोहन रमेशराव माथुरकर. आमदार चंदूभाऊ यावलकर यांना मनापू मनपूर्वक आभार करतो की त्यांनी माझ्या समाजातील प्रवीणभाऊ सावरकर यांना सभागृहामध्ये स्थान दिल्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि आमच्या समाजाला एक गावामध्ये व आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांना धन्य धन्यवाद करतो.
मी नाभिक दुकानदार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण शिरूरकर. आपल्या मोर्शी वरुड मतदारसंघातील माननीय आमदार साहेब चंदूभाऊ यावलकर यांनी आमच्या नाभिक समाजावर विश्वास ठेवून आमच्या संघटनेचे सचिव साहेब प्रवीणभाऊ सावरकर यांना स्वीकृत सदस्य म्हणून नगरपालिकेमध्ये ठराव पास केला, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. भविष्यात कधीबी चंदूभाऊंना नाभिक समाजाचं काम जर पडलं, त्यांनी केव्हाही आम्हाला हाक द्यावा, आम्ही तयार आहे.
सर्वांचे लाडके आदरणीय श्री उमेशजी यावलकर यांनी वरुड नगर परिषदमध्ये नाभिक समाजातील एक उमदे व्यक्तिमत्व, दैनिक केसरीचे संपादक, एक धडाडीचे जिद्दीचे आमचे स्नेही मित्र प्रवीणजी सावरकर यांना वरुड नगरपालिकेमध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांची नियुक्ती केली. त्यामुळे या आमदार उमेशदादा यावलकर यांचे मी मनापासून धन्यवाद त्यांना देतो आहे.
आज यावलकर साहेबांना जो जागा दिली आहे, आज आम्हाला संधी दिली, त्याचा आभार मानतो मी. तर आज त्यानं आज आमच्या समाजाला काहीतरी करून दिला असा उमेदवार त्यानं पकडला की जो पत्रकार बी आहे आणि समाजाचा करते आहे, धरते आहे.